पैसा देणं घेणं पटत नाही मनाला, अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला.
ना
बापू, चिक्कू हात, आंबे हात, पाहुण्याला आणले तर.
हो ना, आताचे पाणी. हे घे, मला ठेवून दे. ये गा बाई, गोदाळा पाणी घेऊन.
देखा है पहली बार साजन की आंखों में।
बापू, मला पाणी पिऊ, बाकीचं आपण त्यांच्या बघूता ना.
गोदाळा बस इथं.
पाहुणं, पोरीचं शिक्षण किती झालं?
पाहुणे हो, पोरीची डिलिव्हरी झालेली आहे.
हा?
पोरीची डिलिव्हरी नाही झाली हो पाहुणे, डीएड झाली आहे, डीएड. पाहुणे, काय शिकलेला आहे?
आमचा मुलगा सातवी पास आहे, सातवी पास.
शेती किती एकर आहे?
पाहुणं, वड्याच्या काठाला 1.5 एकर शेती आमची. एका एकरमध्ये पुरं पुरं बेसन लावलं आणि अर्ध्या एकरमध्ये पुरं गांजर गवत लावलं. आमचं वार्षिक उत्पन्न इतकं आहे की तुमची मुलगी सात पिढ्यापासून खातील. इतकं उत्पन्न आहे आमचं.
समजा जाऊ द्या आता, पोरीला पोरगा पसंत आला, आता हुंड्याला बोलून टाका, जाऊ द्या.
युवाई, हुंड्या पिंड्याचं काही नाही हो. आता पोरगी तुमच्या गळा सोनं वाटल, तुमच्या पोरीला 5-7 तोळा सोनच करा.
बरोबर.
बाकी काही नाही. आता तुमच्या पोरीला टीव्ही पाहिजे एक.
बरोबर.
आमचं पोरग काही बघल, मोबाईल बघल.
बरोबर.
पण तुमच्या पोरीला एलसीडी एक नाही नाही म्हणतरी 55 इंचीची एक एलसीडी घेऊन द्या.
देऊ तर.
बाकी काय पाहिजे हो युवाई आम्हाला? आता आमचं पोरग सायकल चालवते.
बरोबर.
तुमची पोरगी सायकलवर बसल तर पोरला चार चौघामध्ये चांगलं वाटत नाही.
बरोबर आहे, बरोबर.
फक्त तुमच्या पोरीलाच द्या.
देऊ ता तिच्यात काय?
आम्हाला काही नका.
बरोबर.
आणि पोरगी, आमचं पडकं तुडकं घर आहे.
बरोबर.
तुमची पोरगी राहील, पाणी पडेल, बिमार पडेल.
बरोबर आहे.
यासाठी एक डबल मजली बंगला बांधून द्या.
देऊ ता उद्या.
बस, बाकी काही नका.
बरोबर, तुमच्या मनानं. बाई, युवाई नको नको म्हणायला आणि सगळंच मागायला, कसं करायचं मग?
यावर्षी मा बाप लग्न होतीत नाही.
नाही बाई, पोरगी नाही मिळाली.
बाबा, हुंडा गिंडा काय नका, फक्त तुमची पोरगी द्या.
अन हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. अन हुंडा नको मामा.